जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आदिवासी वादळ, आपल्या आदिवासी पट्ट्यातील एक आदिवासी वादळ, वजघरचं एक वादळ देवराम शेठ लांडे, आमचे मेवणे या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्व सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व महिला बचत गट, सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, अभिनंदन. साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बैलपोळ्याच्या थोडक्यात शुभेच्छा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना द्यायच्या.
खर तर आज गोदरे गावचा एक श्रावणी पोळा, मानापानाचा पोळा, खर तर एक श्रावणी पोळा त्यासामध्ये असणारे हे गाव, इथून वरचे पोळे भाद्रपदी असतात, पण गोदरे गाव हे मानाचे गाव आणि म्हणून सुरुवात श्रावणी पोळ्यापासून होता. श्रावणी अमावस्या शेवटचा सोमवार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं गोदरे गाव हे जुन्नर तालुक्यातील एक पश्चिम भागातील एक आदर्श गाव आहे, विचारी गाव आहे. आपली जुन्या रूढी आणि परंपरा या गोदरे गावाने टिकून धरलेलं आहे. खरं तर माझ्यासोबत आलेले आई न्यूजचे पत्रकार आदरणीय अरुण मोरे साहेब, ही खरं आजची पोळ्याची बात बातमी उद्या युट्यूबला येणार आहे आणि म्हणून मी खरं तर या गावच्या सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ आणि सर्व बैलप्रेमी, मी खरं तर बैलगाडा मालक आहे. मला मुख्य जनावरांची फार आवड आहे आणि म्हणून मी आग्रहाने चला आपला गोदरे गावचा श्रावणी पोळा. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे या गावचा मी गावकरी पण आहे आणि म्हणून मला अभिमान वाटतो. या ठिकाणी वाजंत्री मंडळाला सलाम करतो. आमचे दशरथ मामा आणि सगळे तापेवाले मंडळी, खरं आपण डीजेला काय करतो?
अरे जुन्या रूढी तुम्ही चालू ठेवलेला आहे. वादंत्री आणि सनईमध्ये पहिल्यांची मिरवणूक तुम्ही मारुतीरायाच्या मंदिरासमोर आणलेली आहे. पहिल्यापासून परंपरा जी चालत येते ती मारुतीरायाच्या मंदिराच्या दारामध्ये सलामी दिली जाते आणि त्यालाच खराने आदिवासींचा मर्दानी बैलपोळा म्हणतात. हे तुम्हाला विसरता येणार नाही. म्हणून मी अजूनही दोन तीन ठिकाणी जाणार आहे. वादळ कधी येता, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला की वादळ आला. आणि म्हणून प्रसंग कोणता असू द्या मित्रांनो, यात्रा असू द्या, बैलपोळा असू द्या, सुखाचा असू द्या, दुःखाचा असू द्या, मी खरं तुमचा एक कार्यकर्ता आहे. असो, अधिक तर काय न बोलता परत एकदा मी तुम्हाला सर्वांना, या बैल प्रेमींना, सर्व बैल मालकांना, सर्व ग्रामस्थांना मी खरं तर मानाचा सलाम करतो आणि आनंदाने बोला पोळा या ठिकाणी पार पडला त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी सलाम करतो. अधिक तर काय नाही बोलता मित्रांनो, मी खरं तर आता समय पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे, मी सर्वांच्या समोर असतो, कुठे पण असतो. आणि म्हणून मी आता या वेळेला विधानसभेचा आमदार म्हणून इच्छुक आहे. त्यामुळे सातारा जायचा आणि गाडबाला जायचे कारण नाही. पुढच्या वर्षी येताना गोद्रे गावाला तुमचा पश्चिम पट्ट्याचा आमदार म्हणून आदिवासी वर्ग येईल अशा मी या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी परत एकदा सर्वांना मानाचा सलाम करतो. जय जय आदिवासी, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी वाणे साहेब.